अजितदादांच्या कालच्या malegaon इथल्या साखर कारखान्याच्या प्रचारादरम्यान केलेल्या वक्तव्याचा विपर्यास केला जातो. अजितदादा त्या भाषणामध्ये काय म्हणाले? धीरूभाई अंबानी हे पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडून एवढे मोठे उद्योगपती झाले. त्याच्या पेट्रोल सोडून ऐवजी पेट्रोल चोरून अशा पद्धतीच्या शब्दाचा विपर्यास करून, म्हणजे धचा मा करून कारण नसताना खोट्या बातम्या प्रसारित केल्या जात आहेत. अजितदादाच्या वक्तव्यामध्ये व्यवस्थित ऐकलं तर पेट्रोल सोडून याच्यामधला स आणि ड हे दोन्ही शब्द अतिशय व्यवस्थितरित्या ऐकायला येत आहेत. या चोरून आणि सोडून हे तीन अक्षर आहेत, याच्यामधलं मधलं अक्षर ड हे अगदी सुस्पष्ट ऐकू येतं. जर त्या ठिकाणी र असतं तर चोरून म्हणता आलं असतं. मग ड हा हे अक्षर अगदी स्पष्टपणे ऐकायला येत असताना सुद्धा प्रसार माध्यमांनी अशा पद्धतीच्या बातम्या दाखवणं हे अजितदादांवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्यामुळं मीडियाची सुद्धा प्रतिष्ठा कमी होते. तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर फॉरेन्सिक लॅबमध्ये ते भाषण टेस्ट करून घ्या. परंतु अंजली दमानिया यांसारख्यांना कायम डोक्यामध्ये विकृती भरलेल्या अजितदादांच्या बद्दलचा एक का माहीत नाही परंतु द्वेष भरलेल्या ज्या समाजसेविका आहेत ते काहीतरी निमित्त शोधत असतात आणि दादांच्या संदर्भाने टीका टिप्पणी करत असतात.